मित्रांनो सरासरीमध्ये बघा, सरासरी म्हणजे काय असतं बघा, जसं की तुम्ही क्रिकेट बघता बघा, ओके, ॲव्हरेज म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये, काय म्हणतात ॲव्हरेज. मग तुम्ही क्रिकेट बघता बघा, जर काही तुम्हाला असं सांगितलं असेल की तीन ओव्हरमध्ये तुमचे अजून अठरा रन करायचे बाकी आहेत, ओके, तीन ओव्हरमध्ये अठरा रन करायचे बाकी आहेत, तर तुम्ही ॲव्हरेज सांगतात, ॲव्हरेज कितीचं पाहिजे तर सहाचा ॲव्हरेज पाहिजे. म्हणजेच मित्रांनो प्रत्येक ओव्हरमध्ये सहा रन पाहिजेत. ओके, यालाच सरासरी म्हणतात. म्हणजेच काय, आता जसं की सरळ तुम्हाला संख्या दिल्या आहेत बघा काहीशा, की आता इथे दिल्या बघा बारा, तेरा, चौदा अशी संख्या दिल्या आहेत बघा, आणि यांची सरासरी जर काढायची सांगितली, सरासरी म्हणजे काय, एक यांचा कॉमन एक नंबर असतो सामान, म्हणजे सर्वांना सारखं करून घ्यायचं आणि मग ती असते तुमची सरासरी. म्हणजे या सर्वांना कुठेतरी एका नंबरवरती स्थिर करायचं आणि त्यालाच म्हणतात मग सरासरी. इतके असणार सरासरी, हे असेल की सरासरी ती असणार म्हणून. ओके, मग बघा म्हणजे आता याची सरासरी काढायची तर मग ते काय करायचं बघा, सरळ सरळ आता यांची बेरीज करून घ्यायची, मग बारा अधिक तेरा अधिक चौदा. ओके, आणि जेवढ्या संख्या आहेत बघा किती आहेत, एक, दोन आणि तीन, तीन संख्या आहेत ना, मग तीन आणि सरळ सरळ त्यांना भागून द्यायचं. बघा मग किती होणार, हा बारा आणि तेरा होतात बघा पंचवीस, पंचवीस आणि हा चार तुमचा पंचवीस आणि चार एकोणतीस, एकोणचाळीस होतात. किती होतात, एकोणचाळीस होतात, बरोबर. म्हणजे एकोणचाळीस भागीला तीन, मग तीनाने भागा बघा तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, म्हणजे सरासरी मिळते बघा किती, तेरा मिळून जाते. सरासरी किती मिळते, तेरा मिळते. याला म्हणतात मित्रांनो सरासरी. ओके.